जागेची चर्चा आता झालेली आहे. महाविकास आघाडी जागेचा तिढा काय अ, कुठे अडकलेला आहे? पुढे आता तुम्ही शरद पवारांची भेट घेतल्यानंतर महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांची बैठक कुठे होईल?
असं आहे, कुठेही तिढा अडकलेला नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना तिघांचे वरिष्ठ नेते लवकरात लवकर भेटतील आणि भेटून त्याच्या बाबतीतला लवकरात लवकर निर्णय जाहीर होतील. कुठेही जागेच्या वाटपाबद्दल कुठेही त्या पद्धतीनं अशी आग्रहाची भूमिका सगळ्यांचीच राहते, पण आम्ही सर्वांनी ठरवलं आहे, तिन्ही पक्षांनी ठरवलेलं आहे की ज्या पक्षाचा उमेदवार सक्षम आहे त्या पक्षाच्या उमेदवाराचा आणि त्या त्याचा आणि पक्षाचा विचार करावा, अशा पद्धतीची सगळ्यांची भावना आहे. जास्तीत जास्त जागा महाराष्ट्रामध्ये निवडून आले पाहिजे महाविकास आघाडीच्या, या दृष्टीनं तिन्ही पक्षाचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर वंचितला सुद्धा कशा पद्धतीनं आपल्या बरोबर घेता येईल या बाबतीत सुद्धा वरिष्ठ पातळीवर चर्चा चालू आहे.
प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की त्या म्हणजे महाविकास आघाडीमध्येच तिढा अजून कायम आहे, त्यामुळे त्यांचा तिढा सुटल्यानंतर मी बैठकीला उपस्थित राहील.
आमच्यामध्ये कोणताही तिढा नाही आहे, कुठेही अशा पद्धतीचा वाद नाही आहे. लवकरात लवकर वंचित जे अध्यक्ष आहेत माननीय बाळासाहेब बरोबर आंबेडकर साहेबांबरोबर लवकरात लवकर जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याबरोबर बैठक होऊन चर्चा होऊन योग्य तो निर्णय लवकरात लवकर आपल्यासमोर येईल.
देशमुख साहेब, मुळात एक आता स्वतः प्र- प्रकाश आंबेडकर प्रकाश आंबेडकर एक मिनिट, प्रकाश आंबेडकर स्वतः सांगतात की जवळपास पंधरा जागांचा तिढा आहे.
असं आहे आमचं, आम्हाला माहिती आहे तिन्ही पक्षाचं कुठेही तिढा नाही, कुठेही वाद नाही आणि तिन्ही पक्षामध्ये अतिशय चांगला समन्वय आहे.
देशमुख साहेब, आता हे सगळे महाविकास आघाडीचे नेते दुपारी कुठे भेटणार आहेत, काही ठरलं आहे का? कारण की शरद पवार अ, आणि उद्धवजी परत एकत्र भेटतील अशी एक सांगितलं जातं.
आज भेटतील ते, कुठे भेटतील लवकरात लवकर तुम्हाला सांगण्यात येईल.
सर, हिंदी में बताइए सर, महाविकास आघाड़ी
ऐसा है कि महाविकास आघाड़ी के जो घटक है, कांग्रेस, शिवसेना और राष्ट्रवादी, इन तीनों के नेताओं में चर्चा चालू है. कहां भी हमारा विवाद नहीं है और जल्द से जल्द हमारे आदरणीय शरद पवार साहब, उद्धव जी ठाकरे और कांग्रेस के नेता इकट्ठा बैठ के जल्द से जल्द जो फैसला हमने लिया है उसका ऐलान करेंगे. लेकिन उसके पूर्व जो वंचित के जो अध्यक्ष है बाला साहब जी आम्बेडकर, उनके साथ भी चर्चा होगी और चर्चा हो कि हमारा प्रपोजल है, हमारा आग्रह है कि उन्होंने भी साथ में आना चाहिए और हमको पूरी उम्मीद है कि बाला साहब आम्बेडकर साहब की जो वंचित है वो भी महाविकास आघाड़ी के साथ में आएंगी. जल्द से जल्द चर्चा होकर उसके बारे में भी निर्णय होगा.
देशमुख साहेब, देशमुख साहेब.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.